घटांब्री येथील पिण्याच्या टाकीचं काम बोगस, ठेकेदारांना अधिकाऱ्यांचा आशीर्वाद. आताची मोठी बातमी आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घटांब्री येथील पिण्याच्या टाकीसाठी 20 लाख रुपये मंजूर झाले होते. त्यामध्ये शासनानं जलजीवन मिशन अंतर्गत निधी मंजूर केलेला होता, परंतु संबंधित अधिकारी यांच्या आशीर्वादाने या टाकीचं काम पूर्णपणे बोगस होत असल्याचं चित्र सध्या Bharat News Marathi HD वरती आपण हे लाईव्ह पाहतोय. या टाकीचं काम पूर्ण बोगस होत आहे. विशेष म्हणजे या टाकीला वापरण्यात आलेल्या वाळूमध्ये आपण पाहू शकता की माती आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते. विशेष करून या टाकीवरती पाणी कोणीही मारताना दिसत नाही. या टाकीचा पाणी साठा 75,000 लिटर असून यावरती विना पाणी मारण्याचं बांधकाम सध्या चालू आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतच्या सदस्यांनी सरपंचांच्या कडे ही बाब सध्या लक्षात आणून दिलेली होती, परंतु सरपंचांनी याकडं दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. सरपंचांनी याकडं लक्ष दिलेलं नाही, तर ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांचा काही हात मिळवणी होतीये का किंवा हात मिळवणी झाली आहे का, असा सवाल या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आणि समस्त ग्रामस्थ या ठिकाणी विचारत आहेत. सध्या आपण ही महत्त्वाची बातमी बघतोय. घटांब्री येथील पिण्याच्या टाकीचं बोगस काम होत आहे, ठेकेदारांना अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय.
आता सांग, ग्रामपंचायतच्या अजिबात लक्ष नाही.
ग्रामपंचायत अजिबात लक्ष, मी त्याला 3 वेळेस फोन करेल. मी हे स्वतः सांगू शकतो, मला याच्यात काही लाभ लोभ नाही आहे. फक्त गावाचं काम चांगलं व्हावं ह्या नेक्स्ट. मी ग्रामपंचायतचा माणूस नाही आहे, शेतकरी आहे आणि ह्या जवळच माझं घर आहे, म्हणून मी 100% सांगू शकतो.
या टाकीचं परिपूर्ण
हा, परिपूर्ण काम हे माझ्या डोळ्यासमोर चालू आहे आणि मग लक्ष आईच्यावर असल्यामुळे मी एवढा हमीनं सांगू शकतो. मला तुम्ही कुठेही नेऊ शकता, मी कुठेही सांगू शकतो.
खरं सांग.
हॅलो, घटांब्री येथील पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. 20 लाख रुपयाची मंजुरी आहे आणि ह्या वाळूमध्ये 100% माती मिक्सचर ढेकळं आहे. हे काम बोगस चालू आहे. ह्या पाण्याच्या टाकीवर अजिबात पाणी नाही. हे 3 महिन्यापासून काम चालू असताना हे काम मी स्वतः बंद केलं. मातीमध्ये.
भारत न्यूजसाठी प्रतिनिधी Santosh Pandit, Bharat news Marathi HD, Chhatrapati Sambhajinagar.